नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघा हा जीन्सचा पायाचा तुकडा जो उरलेला आहे त्याच्यातून आपण लहान मुलीसाठी शॉर्ट पॅन्ट कटिंग करणार आहोत उन्हाळ्यासाठी. तर चला आपण याची मापं घेऊया, माप घेऊनच आपण कटिंग करणार आहोत. तर मापं घ्यायची कशी, आपल्याला कोणती माप लागणार आहे ते आपण बघूया.
तर बघा इथं आपण जिथे पॅन्ट घालतो तिथूनची उंची जी आहे ती घ्यायची आहे. तर इथं येते माझी 9 इंच आणि आपल्याला आता सीट घेर घ्यायचा आहे. तर सीट घेर येतो 24 इंच. ही मापं घेऊन झालेली आहेत. आता आपण कटिंग करायला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर बघा आपल्याला जी मधून जी एक शिलाई असते ती उसवून घ्यायला लागणार आहे. तर दोन्ही पॅन्टच्या आपण शिलाई उसवून घेऊया. तर इथं बघा मी शिलाई उसवून घेतलेली आहे. आता आपल्याला एक असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने बघा आपल्याला जो कपडा आहे तो सरळ असा कटिंग करून घ्यायचा आहे. इथं बघा मी कटिंग केलेलं आहे. आता आपल्याला जी उंची आली होती त्याच्यात 2 इंच ॲड करून घ्यायचं आहे. 2 ते 3 इंच घ्यायचं आहे. तर मी इथं 3 इंच घेतलेलं आहे. 2 इंचसुद्धा इलॅस्टिकचे तुम्ही घेऊ शकता आणि खाली 1 इंच फोल्ड करण्यासाठी मी घेतलेला आहे. तर सीट घेरचा चौथा भाग अधिक 1 ते 1.5 इंच तुम्ही घेऊ शकता. सीट घेरचा चौथा अधिक 2 घ्यायचं असतं, पण इथं कपडा कमी आहे त्याच्यामुळे मी 1 इंच घेतलेला आहे. इथं सीट घेरचा तिसरा भाग घ्यायचा आहे. लहान मुलांना कम्फर्टेबल वाटण्यासाठी 1 इंच ॲड करायचा आहे इथं आणि असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि 1 इंच इथून मागे येऊन असं हे कटिंग करून घेतलेलं आहे मी. आता खालीलसुद्धा भाग आपण सरळ कटिंग करून घ्यायचा आहे. पॅन्ट उघडून घेऊया. एकमेकांवर सरळवर सरळ बाजू ठेवून उलट साईडला दोन्ही सीट घेरचा जो जे आकार कटिंग केलेला आहे तो मशीनवर शिवून घेऊया. तसेच खालून फोल्ड करून घेऊया. तर इथं खालून फोल्ड करून घेतलेला आहे आणि सीट घेरचा आकार पण शिवून घेतलेला आहे. आता वरच्या बाजूने सुद्धा 1 इंच फोल्ड करत आपण शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही पायाला सुद्धा दाखवल्याप्रमाणे शिलाई मारत जावा आणि जे एका ठिकाणाहून ओपन ठेवलेलं आहे तेथून आपण इलॅस्टिक घेणार आहोत. तर अगोदर आपण कंबर मोजून घ्यायची आहे आणि त्याच्यातून 4 ते 5 इंच कमी करणार आहोत. आता हे इलॅस्टिक मी आतमध्ये पिनच्या साहाय्याने टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण इलॅस्टिकला सुद्धा शिलाई मारून आत टाकून खेचून घ्यायची आहे पॅन्ट आणि जिथं आपण ओपन ठेवलं होतं ती सुद्धा बाजू शिवून घ्यायची आहे. आता आपण आपली पॅन्ट सरळ करून घेऊया. तर इथं बघा आपल्या मोठ्या जीन्सच्या फक्त खालील भागातून ही आपली लहान मुलीसाठी शॉर्ट पॅन्ट तयार झालेली आहे. तर ही बघा लहान मुलीला घातल्यावर अशी दिसते.